हा, या आता कसब्यात निवडणूक आहे पुणे महानगरपालिकेची, तर तुम्हाला माहिती आहे ना?
हो, माहिती आहे.
उमेदवार माहिती का तुम्हाला?
हो.
भाजपचे चार उमेदवार आहे, बाकीचे पण आहे, माहिती ना? जरा सांगता का उमेदवार?
बा बापू मानकर आहेत, कुणाल टिळक आहे, स्वर्धा बापट आहेत, विचार करा.
कसं वाटतंय भाजपचा पॅनल?
काय भाजपची हा प्रभागच भाजपचा आहे तसा, पॅनल निवडून शंभर टक्के येणार.
आणि जे इतर पक्षाचे आहेत त्यांचं कसं वाटतंय प्रतिनिधित्व?
काय ज्या त्या पक्षाच्या हिशोबाने जो तो प्रचार करत असतो, प्रतिनिधित्व जे ते पक्ष देतातच, काय असेल ते.
पण अं, इतर इतरचा जो पॅ म्हणजे भाजप असो, राष्ट्रवादी असो किंवा इतर पक्ष, त्यांचं आव्हान नाहीच का असं किंवा?
त्यांच्या पद्धतीत ते सगळे जे ते चालतात स्वतःच्या ट्रॅकने, काय असेल ते. आव्हान एकमेकांना एवढं काय हे नाही, पण हे आपला वन वे आहे इथं काय असेल.
पण भाजप भाजपचा बालेकिल्ला.
बापूंच्या हा बालेकिल्ला आहे, कसबा म्हणजे भाजपचा बालेकिल्ला.
हा, त्यामुळं चारही पॅनल निवडू, चारही उमेदवार.
हा हमखास.
धन्यवाद.
नाव भरत ललवानी. आपलं दुकान आहे सदाशिव पेठमध्ये, इकडं फडतरे चौकमध्ये, लक्ष्मी रोडवर आणि बिझनेसमध्ये आहे around twenty five years back, पंचवीस.
प्रभाग क्रमांक आहे, बरोबर.
येस, ते आहे.
तर या भागात उमेदवार आहे राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, भाजप, शिवसेना, सर्व पक्ष आहे. तर तुम्हाला कसं वाटतंय?
आहे. चांगलं आहे, पण आपलं मेन बापू मानकर जे आहे भाजपवाले, ते त्यांना बघितलं आता पंचवीस हजार बघतोय, ते काम करताय इकडं आणि ट्वेंटी फोर मध्ये काय पण काम असेल ते एक फोनवर येतात ते, तसं आहे.
कसं इतरही अजून जे चार पॅनल उमेदवार आहेत, कसं पॅनल का बापू मानकर फक्त येतील?
हां. नाही, चार पॅनल येईल ना ते.
संपूर्ण.
बीजेपीचा आहे सपोर्ट इकडं जास्त आहे. कसं आहे, बीजेपी वरतीपासून काम करतात सगळे, तर आहे त्यांचं गुडविल की बीजेपी येईल बहुतेक या, तसं आहे.
व्याप हा हा प्रभाग किती आहे माहिती का तुम्हाला?
Prabhag पंचवीस.
निवडणुका आहेत, अं, काँग्रेस, राष्ट्रवादी, भाजप, तर तुम्हाला सर्वांचे उमेदवार माहिती आहे का?
निवडणूक आहे पत्र भाजी माहिती आहे, माहिती आहे.
सांगा ना.
ते बापू आहे आणि बाकी बाकीचे वेगवेगळे आहेत, ते सगळे माहिती आहे. बापू फार वर्षापासून काम करतात. ते सगळं आम- आम्हाला नेहमी आम्हाला काय अडचण आली, काय आला, ते सगळं ते आमचं ऐकून काम करतात. म्हणून ते आम्ही नेहमी त्यांना सांगतो, काय प्रॉब्लेम अडचण आली तर ते हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह करतात.
म्हणजे भाजपचेच उमेदवार इथून निवडून येतील असं वाटतं?
ते भाजपच्या निवडून आणि सध्या भाजपचाच राज आहे, तर भाजपच्या ना हे ह्याच्यानी ते शंभर टक्के निवडून येतील.
मोदी मोदी साहेबांचं पण काम आहे.
मोदी साहेबांचं पण काम आहे.
हा.
व्यापारी संघटनेचा कसाच पाठिंबा असेल?
हो, सगळं चांगलं असेल ना बे. व्यापार संघ ते सगळं बी जे पीलाच करतो ना सपोर्ट.
धन्यवाद.
आम्हाला वाटतं की बापू आमच्या जास्तीत जास्त मताने अधिकारी निवडून यावं, कारण त्याचं काम एवढं चांगलं आहे की त्यांनी कोरोना काळात स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन स्वतः चालवत होता तो. लोकांना त्यांनी घरोघर जाऊन काय लागत असेल तर ते त्यांचे काम केलं त्यांनी चांगलं.
यांच्या म्हणण्याप्रमाणे भाजपचाच महापौर होईल असं वाटतं.
हो, होणार होणारच.
तर ते स्वतः ॲम्ब्युलन्स घेऊन लोकांनी करायचे.
हो.
धन्यवाद.